कशाला अडवलंस? ए, ए अडवलंस का त्याला? तू अडवलंस का रे?
आई काय करते?
नाव गेला कुठे थांबले का?
काय करतेस? बघू कसले दाखव. हा.
मावशी इकडे बघा होती कशाची भाजी आहे? मावशी भाजी कशाची आहे ती?
भाजी मटरची आहे.
सगळा नको लावू. ह्यो खाई तो पण खालाई बरी वर पेरेल आहे. ए जरा जरा पोट काय रे?
पकडला त्या हातात झालं. चुकून आलाय हातात.
रामभाऊ चढलाय फणसावर फणस काढायला. स्क्रीनशॉट.
हेडशॉट आहे बाबा.
चांगलं ठेव, तुला व्हिडिओ शूटिंग चालू.
काय आणलं दादा? कशाला? होय.
रामभाऊचा पण फणस पिकायला आला, ते पण बघा.
हा.
रामभाऊचा फणस पिकायला आला.
हा. जाऊ की तिकडे पण जाऊ आता.
इकडे तोंड दाखव की रामभाऊ.
बघितला पण काही फणस पिकलेला नाही, त्यामुळं प्लॅनिंग कॅन्सल झालेलं आहे.
दिसत. पांढऱ्यावाल्या चढतोय.
हळूहळू हळूहळू मगाशी वर चढताना चुकून हा एक फणस तुटला. हा, आता आपण जाऊ दुसऱ्या फणसाकडे.
ये इकडे.
ए रामा,
जेवण पण खायला वाटतं.
पिकलाय ना?
गावलेला आहे, पिलेला फणस गावलेला आहे.
पिकलेलं नाही, पिकलेलं नाही.
पिलेला नाही, पिकलेला.
वरच्या टच करून ये बघू त्या फणसाला.
हा फणसाची उंची खूपच आहे.
इकडे डापी होती तेव्हा बघायला पाहिजे.
हो,
तुझी डापी तोडली ना. हा,
खरुताईने खाल्लेला आहे.
काढला.
आणखी दोन्ही दोन्ही फणस संघ घेऊन येणार आहेत वरून.
दोन फणस पिकलीत, एक काढला, अजून एक काढायचा. आणि दोन्ही एकदम घेऊन येईल खाली. सेकंड.
अरे बापरे, दोन फणस एकदम. हे बघा, एक तोंडात पकडलाय.
एक तोंडात.
सावकाश.
उभे घे की.
असा एक खालाय खारुताईने.
Mission complete.
आणि हे आहेत आमचे रामभाऊ.
ये जर.
आता अजून एक पुढे एक झाड आहे, त्या झाडावरती पण चेक करूया. दोन तर भेटलेत आता आणि आपल्याकडे पाहुणे भरपूर आलेले आहेत आज. त्यांचं काम होईल.
नुसतं झाडच दाखवतो, फणसाचं झाड दाखवतो काय नाही.
आता हा रामभाऊचाच फणस आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मी खालूनच सांगू शकतो की कुठला फणस पिकला असेल.
काय लागलाय ना?
पिकलेला नाही.
तर नसेल पिकला एखादा.
एक एक पण फणस नाही पिकलेला.
बरं ठीक आहे. फणसाची
पुढील कार्यक्रम बस झाला.
नाही, पण भरपूर फणस लागले त्याला आज यावर्षी.
हा, हे साईडला पण आहे, हे साईडला पण आहे.
कुठलं? हां हां, तिकडे बघितलं.